आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात तारखेलाच रात्री खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. सात तारखेला म्हणजे सहा तारखेला रात्री दोनच्या टायमाला आणि सात तारखेला पहाटे चारच्या टायमाला बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर रात्री दोनच्या टायमाला नागपूर तसेच चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता मराठवाड्यात देखील खूप जोरदार पाव बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यात संभाजीनगर, जालना या भागामध्ये रात्री दोनच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदनगर या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच बीड आणि चारच्या टायमाला पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पावसाच्या सरी राहण्याची शक्यता आहे. आणि लातूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, करमाळा, इंदापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पैठण, माजलगाव या भागामध्ये देखील पैठ चांगला जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि इकडं पाहिलं असता जिंतूर, परभणी, हिंगोली तसेच उमरखेडा, पुसद या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे चारच्या टायमाला. हा पाऊस शेतकरी मित्रांनो पूर्ण विदर्भात चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. अमरावती, अकोला, तेच पाहिलं असता नागपूर, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सकाळी पहाटे चार वाजल्यापासूनच जोरदार पाऊस राहणार आहे आणि पूर्ण सात तारखेला पूर्ण विदर्भात जोरदार पावसाचे संकेत आहेत. सकाळी पहाटपासूनच जोरदार पाऊस राहणार आहे आणि मराठवाड्यात याचा प्रभाव हा सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. तर हा पाऊस शेतकरी मित्रांनो सात तारखेला स पहाटे चार वाजल्यापासून बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे सरी राहणार आहेत. आणि हा पाऊस शक्यतो झडीचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा दिवसभर बारा तास पाऊस राहण्याची शक्यता आहे सात तारखेला. तर हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच आठ तारखेला देखील शेतकरी मित्रांनो अकोला, अमरावती, खंडवा, जळगाव तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तुफान असा पाऊस आठ तारखेला देखील राहणार आहे. हा एक वाजल्यापासून एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि आज पाऊस आठ तारखेला चार पाच वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील फक्त संभाजीनगर या या जिल्ह्यामध्येच जोरदार पावसाची शक्यता आहे, जोरदार ते सर्वसाधारण पावसाची. आणि अहमदनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी राहणार आहेत आठ तारखेला. आणि आज पाऊस नऊ तारखेला देखील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. नऊ तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, खंडवा या भागामध्ये जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच इकडं पाहिलं असता नागपूर या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे नऊ तारखेला. आणि नाशिक, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. आणि नऊ तारखेला बीड, लातूर, केज, धारूर या भागामध्ये, परळी, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे नऊ तारखेला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त नऊ तारखेपर्यंत जास्त राहण्याची शक्यता आहे. आणि दहा तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये दहा तारखे दहा तारखेला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. बीड, केज, परळी, लातूर, उदगीर, ते तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, बार्शी, परांडा, पंढरपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची सरी राहणार आहेत दहा तारखेला. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.